की महाभारताचं युद्ध आपण सगळ्यांनी वाचलंय, पाहिलंय. त्या महाभारताच्या युद्धामध्ये पांडव एका बाजूला होते आणि कौरव एका बाजूला होते. त्या ठिकाणी धर्माची बाजू ही पांडवांची होती आणि खोटी बाजू, असत्याची बाजू ही कौरवांची होती. त्या लढाईमध्ये अनेक वेळा असे क्षण आले की लढाई पांडवांच्या हातून निसटून जाते की काय असं वाटायला लागलं. असं वाटायला लागलं की कौरवांकडे एवढी मोठी फौज आहे, कौरव जिंकतायत की काय, अशा पद्धतीनं वातावरण तयार झालं. अनेक वेळेला चुकीच्या गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न झाला. अनेक वेळेला चुकीच्या गोष्टी करून अभिमन्यू सारख्या वीर योद्ध्याचा वध केला गेला. पण शेवटी जेव्हा निकाल आला ना, तेव्हा विजय हा सत्याचा झाला, विजय हा धर्माचा झाला, विजय हा पांडवांचा झाला. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या या सगळ्या वातावरणामध्ये विजय हा आपलाच होणार आहे, कारण सत्याची बाजू आपली आहे, धर्माची बाजू आपली आहे, या जनतेला न्याय मिळवून देण्याची बाजू आपली आहे. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांची भूमिका का महत्वाची आहे की प्रत्येक योजनेच्या माध्यमातून लाभार्थी आम्ही तयार करू. आमच्या प्रत्येक माता भगिनींना लाडकी बहीण योजना मिळवून देऊ. त्या माता भगिनीला दर महिन्याला जेव्हा मेसेज मोबाईलमध्ये येईल ना, तेव्हा त्या मेसेजच्या पॉपअपमध्ये त्याला आठवणीत राहिलं पाहिजे की या कार्यकर्त्यामुळे, भाजपच्या या कार्यकर्त्यामुळे मला ही योजना मिळाली, हे आम्ही त्या ठिकाणी तिची आठवण ती ताई तुमची करेल. अशा पद्धतीने आम्ही काम करू. प्रत्येक योजनेच्या माध्यमातून जर आम्ही लाभार्थी तयार केले, आम्ही देवेंद्रजींचं, आदरणीय मोदीजींचं कर्तृत्व सांगत राहिलो, तर कुणाची हिंमत नाही की फेक नेरेटिव्ह पसरू शकतील, आभास तयार करू शकतील. आणि आभास जर का आपण संपवून टाकला तर जनतेच्या हृदयात पुन्हा एकदा देवेंद्रजी फडणवीस साहेबच आहेत. आणि त्यामुळे विजय मिळवल्याशिवाय आपण.